श्रीसंत खेमराज यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर. रुद्रांश फाउंडेशनकडून 15 जूनला पुणे येथे होईल प्रदान. रुद्रांश फाउंडेशनद्वारा यावर्षीचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार कायर पिंपरी येथील श्री संत खेमराज महाराज यांना जाहीर झालाय. पुण्याच्या मंगळवार पेठेतील मालधक्का चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे 15 जून रोजी दुपारी 12 वाजता तो दिग्गजांच्या हस्ते प्रदान होईल. यावेळी श्री संत खेमराज महाराज यांच्या कार्याचा गौरव आणि सन्मान देखील होणार आहे. श्री संत खेमराज महाराज विविध सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. व्यसनमुक्ती, एकता, सत्संग, प्रबोधनात्मक कीर्तनातून जनजागृती आणि समाजसुधारणा ते निरंतर करीत आहेत. त्यांच्या अशा अनेक कार्याची दखल रुद्रांश फाउंडेशनने घेत त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्याचे ठरविले. या पुरस्कार वितरण सोहळ्यात पुणे महानगरपालिकेचे माजी अतिरिक्त आयुक्त ज्ञानेश्वर मोळक, विद्यमान उपायुक्त युनुस पठाण, बुद्धधम्म आणि इतिहास अभ्यासक जयदेव जाधव, मराठी अभिनेत्री कोमल सावंत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. श्री संत खेमराज महाराज यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांच्या चाहत्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. WANI NEWS EXPRESS bureau report.
ठलठल गोटे, ठलठल गोटे न भक्त चालले लहान मोठे, भक्त चालले लहान मोठे गा महादेवा, भक्त चालले लहान मोठे, भक्त चालले लहान मोठे गा महादेवा, भक्त चालले लहान मोठे, भक्त चालले लहान मोठे, भक्त चालले लहान मोठे.